आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणारे एकाना सुद्धा जागा नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात तु पहिलेच बसलो आम्ही अरलोयच खेसा खिशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अर्ल अवघड का इकडे अण्णा तुला करीत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आयला घोडे लवित होतो मी काचा खच मी मोजी फ्रीजेत नसतो आणि मी काय समजित वि नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावलर असू आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लि याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत होय का घेता कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा आता सुरेश दस दसांनाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असेल तर त्यानंतर बघू बघू दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजयशिव पंडित ते बोलले आज गैरहाजर आहेत का न पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणाने सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते, बोलते तो आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढायला ते ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते भोवती अ इथे काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही घ्या पाहून बरं का मग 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 थॉपार सुटल्या कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणारे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणार रे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होतो आणि माग सरकारणार नाही सरकार तुमचं मागं कुठं सरकारात सरकार तुमचं सगळं लपडत तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं लोकल धरतं म्हणून बरं आहे लय निभार लागलं ते सुद्धा धरून धरण उडित कदा कसा आणत आहे सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो ना सत्ताधारी पक्षाचे पण दे विरोधीचे पण देशील हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लय मोठे एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्यांकडे मला हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव ते पुरे मध्ये टाका टेन्शन मोर्चा काढायचे कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करायचे तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबांड जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणत ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण करा असं आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहेत तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भयाच्या त्या लेखीच्या चेहरा कर बघा इथं भाषण ठोकायला आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही त्या लेकरांनी बापाचं छत्र हरवलंय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कोणी आप नाही तिच्या तोंडावर हात फिरावणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमची भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गे उत्तर जाशाला तसं जातय इथून पुढे सुट्टी नाही आता जसायला तस आता जसायला तस हे किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पागा जा सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काचा का कास आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या मुख्यमंत्र्याकड जा त्यांना सांगा उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर आहे जर नाही धरलं मी कचाकच घोडेल येऊन बर का कौन -कौन ये तुमच्या पायाला हात लावून सांगतो या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलाय त्या लेकरांचा ले। लेकरा तोंड सुद्धा बघू वाटत कोणचाही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायची उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तर अशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे लोकर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होते काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोल काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झालंय काल धाराशिव मध्ये झालंय आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली ही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेचं पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठा थ्यान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदार आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं